सोर्सेस योग्य प्रकारे चॅनलाइज झाल्यानंतर आपल्याला ते करता येतो त्याच्यामध्ये करण्याचा निर्णय फक्त आहे जी आश्वासनं दिली ती आश्वासनं पूर्ण करू त्याकरता ज्या व्यवस्था करायच्या त्या व्यवस्था आम्ही आधी करू स्कुटनीचा जिथपर्यंत सवाल आहे तिथपर्यंत असेल निकष आपला जो असेल त्याला कोणालाही त्यातनं कमी करायचं नाहीये पण काही तक्रारी आल्या आहेत की निकषाच्या बाहेर मिळालेला आहे जसं आपल्याला कल्पना असेल की शेतकरी सन्मान योजना जेव्हा मोदीजींनी सुरू केली त्यावेळी पहिल्यांदा जे काही बेनिफिशरीज होते लक्षात आलं की मोठ्या शेतकऱ्याला देखील ते मिळालेले आहे मग नंतर त्यातले अनेक शेतकऱ्यांनी स्वतःच त्या ठिकाणी सांगितलं की आम्ही या निकषात बसत नाही मला असं त्यानंतर ती स्थिर नाही अशाच प्रकारे जर अपरंटली या योजनेमध्ये काही ज्यांना आपण निकष लावलेले आहेत त्या निकषाच्या बाहेरच्या आमच्या बहिणी मिळाल्या तर त्याचा पुनर्विचार पण सरसकट काही पुनर्विचार वगैरे करण्याचा विषय नाही